ओम सभी. आइए, प्रार्थना से शुरुआत करेंगे. लंबा गहरा सांस भरेंगे.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मामृतं गमय. ॐ शांति शांति शांति.
ओम सभी को परम पूज्य गुरुदेव जी के चरणों में कोटि वंदन, श्रद्धेय आचार्य जी के चरणों में कोटि वंदन, अपने सभी केंद्रीय प्रभारीगण उन सभी को हृदय से वंदन, मुंबई पतंजलि परिवार के प्रमुख आदरणीय सुरेश जी उनको हृदय से वंदन आणि आपल्या प्रमुख पाहुणे आजचे आदरणीय प्रकाश गंगाधरेजी उनको भी मैं त्यांना पण हृदयापासून वंदन करतो. आणि आपल्या सर्वांना आज आचार्य बालकृष्णजींच्या वाढदिवसानिमित्त आपको आपला जडीबुटी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आचार्य बालकृष्णजींनी संपूर्ण जगतामध्ये एक उच्च कोटीचं काम केलेलं आहे की आज पुऱ्या विश्वामध्ये या ॲलोपॅथीचा डंका वाजवलेला आहे आणि आपला जो योग आयुर्वेद आहे त्याला पाठीमागं ढकललेला आहे. तर त्या पुढं आणण्यासाठी आचार्यजींनी जो अथक प्रयत्न केलेला आहे, जो वाखाणण्यासारखा आहे, म्हणजे जगतामध्ये त्यांची प्रसिद्धी झालेली आहे. आत्तापर्यंत जे ऋषीमुनी होते त्यांनी जे काही कार्य केलं होतं ते मधल्या काळामध्ये जेव्हा इंग्रज आले त्यांनी ते पूर्णपणे नेस्तनाबूत केलं होतं. ते पुन्हा जीवित करण्याचं एक चांगलं काम म्हणजे <clears throat> आचार्य बालकृष्णजीने केलेलं आहे. आणि त्या निमित्त त्यांचा वाढदिवस 4 ऑगस्टला असतो. त्यानिमित्त आपण ह्या जडीबुटी दिवस म्हणून साजरा केला जातो पूर्ण भारतामध्ये आणि जगतामध्ये सुद्धा जिथे जिथे आपले लोक आहेत तिथं तो सेलिब्रेट केला जातो. तर ह्या बघा, आज आपण दवाखान्यात गेलो तर कुठल्या ना कुठले तरी ऑपरेशन करायला लावतात. तर ह्या सर्व प्रकारच्या आजारापासून म्हणजे हृदयाचं ऑपरेशन, लिव्हरचं ऑपरेशन, किडनीचं ऑपरेशन, डायलिसिस, अनेक प्रकारच्या ज्या काही रोगांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ऑपरेशन्सची एक लहर आलेली आहे. त्या लहरपासून जर जगताला वाचवायचं असेल तर आपल्याला योग आयुर्वेदाचा सहारा घ्यावा लागेल. आणि हे सिद्ध करून दाखवलेलं आहे पतंजली योगपीठ मार्फत परमपूज्य गुरुदेवजी म्हणजे स्वामी रामदेवजी आणि आचार्य बालकृष्णजी यांनी हे सिद्ध करून दाखवले की मानव शरीरामध्ये कोणत्याही प्रकारच्या ऑपरेशनची गरज नाही. 99% ऑपरेशनची गरज नाही. अनावश्यक ऑपरेशन केली जातात. आणि आता त्याचा सर्वे पण केला आहे. जेवढी ऑपरेशन वेगवेगळ्या प्रकारची मोठी ऑपरेशन होतात त्यामध्ये 75% ऑपरेशन ही विनाकारण केली जातात, म्हणजे त्याची गरज नसताना अशी ऑपरेशन केली जातात. तर ह्या संपूर्ण आपल्या मानवजातीला या ऑपरेशनच्या विळख्यातून वाचवण्याचं जर काम कोणी करत असेल तर ते पतंजली योगपीठ मार्फत स्वामी रामदेवजी आणि आचार्य बालकृष्णजी करतात. तर या <clears throat> एवढ्या महान कार्याचा गौरव संपूर्ण जगामध्ये आता होतोय. वेगवेगळ्या ज्या हेल्थच्या ऑर्गनायझेशन आहेत त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर ह्या कार्याची प्रशंसा केलेली आहे. तर त्यानिमित्त हा वाढदिवस, आचार्य बालकृष्णजींचा वाढदिवस आहे 4 ऑगस्ट, तो जडीबुटी दिवस म्हणून म्हणजे ह्या येणाऱ्या कालामध्ये घराघरासमोर ह्या आपल्या तुळस, ॲलोवेरा, गिलोय असे लावलेले तुम्हाला दिसतील. वेळ लांब नाही आहे, लवकरच येईल ती वेळ. तर ती पाहण्यासाठी लोकांमध्ये प्रचार प्रसार व्हावा म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. तर त्यानिमित्त आचार्यजींना भी खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना जडीबुटी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय प्रकाश गंगाधरेजी आलेत तर त्यांना पण मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी थोडा वेळ दिला आपल्यासाठी, तर त्यांनी सुद्धा दोन शब्द बोलावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की स्वामी रामदेवजी महाराज आणि आचार्य बाळकृष्ण आचार्य ह्या दोन जोडीने पुरा देशात नाही तर जगामध्ये आयुर्वेदिकचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. आणि हे आपल्या सनातन धर्मामध्ये जडीबुटीची विशेष विशेषता आहे. फार पूर्वी जडीबुटीनेच आपले रोग बरे व्हायचे. म्हणजे आपल्याला साधारणतः काही दुखापत झाली की आपण हळदीचा लेप द्यायचो. अशा प्रकारच्या जडीबुटीचा प्रचार आणि प्रसार मध्यंतरी खुंटला होता. पण स्वामीजी आणि आचार्यजी यांनी ज्या प्रकारे प्रचार आणि प्रसार केला, आज जगात मान्यता त्यांना मिळालेली आहे. म्हणून आज आपण आचार्यजींचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने जडीबुटी दिवस म्हणून आपण साजरा करतोय. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्याकडे अनेक असे औषध उपयोगी झाडं लावणं, प्रसार करणं, प्रचार करणं ही काळाची गरज आहे. आणि पोपटरावनी सांगितल्याप्रमाणे हे निश्चित आहे की ऑपरेशन करायची गरज नाही आहे. ऑपरेशन हे आता डॉक्टर लोक, तुम्हाला माहिती आहे की एकदा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते कसे कापून काढतात आपल्याला, सर्वच गोष्टीने कापतात, पैशानेही कापतात आणि आपल्या हेल्थला सुद्धा. तर ज्या गोष्टीची आवश्यकता नसते तेही डॉक्टर आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये आपल्या बिंबवतात की हे झालंय, ते झालंय, ते झालंय, ते झालंय, आणि आपण घाबरतो. आणि आपल्याकडे हल्ली काही पैसे जास्त झाल्यामुळे डॉक्टर लोकांना ते बरं झालं, चांगले त्यांचे बघा, एका डॉक्टरचे हॉस्पिटल एक असतो तेव्हा त्यांचे चार चार हॉस्पिटल तयार होतात. हे कशाचा द्योतक आहे? त्याच्यामुळे आपण सर्वांनी ह्या जडीबुटीवरचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आचार्यजींच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा प्रकट करतो आणि त्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
प्रकाश बघा, आता जे ऑपरेशन करतात, ज्या हॉस्पिटलमध्ये गेला की त्यांना एक संरक्षण मिळालंय, इन्शुरन्स. इन्शुरन्स असला ना की तुमचं ऑपरेशन नक्की. हा, तुमच्याकडे फक्त 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाखचा इन्शुरन्स पॉलिसी आहे, त्यांना दाखवता तुम्ही अगदी अभिमानाने, आमच्याकडे पॉलिसी आहे. मग ते म्हणतात बरं झालं, आता काही चिंता नाही, आता तुझी तोडफोड पूर्ण ठरली.
गिराईक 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 होऊन.
मग म्हणजे आणि परिवाराला पण घाबरून सोडतात, पेशंटला पण घाबरून सोडतात. आणि मग म्हणतात बघा बाबा, माझं माझं काम होतं ते मी संपव पूर्ण सांगून टाकलेलं आहे, आता तुमचं तुम्ही बघा, उद्या काय झालं तर मग मला विचारू नका. लोक घाबरतात आपले आणि करून टाकतात. तर ह्यापासून वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने जर प्रयत्न केला असेल तर पतंजली योगपीठ मार्फत स्वामी रामदेवजी आणि आचार्य बालकृष्णजीने केलेला आहे. तर त्यानिमित्त आपण आता या ठिकाणी आदरणीय प्रकाशजींच्या हस्ते हे तुळशी रोपांचं वाटप करणार आहे. ते ज्यांना घेऊन जायचे ते घेऊन जा, पण जे त्याचा म्हणजे सांभाळणार आहेत अशा लोकांनी घेऊन जा. आणि मग इथे सुद्धा काही लोक तुम्ही 4, 5, 6 उभे राहा, ते जाणारे लोक आहेत त्यांना पण सांगा की तुळशीचं रोप घेऊन जा म्हणून. चला ओम, चला सुरुवात करूया. शरदजी, हा आणि हा आता आपल्याकडे जे मुलुंड ईस्टमध्ये जे क्लास चालतात, योग वर्ग चालतात, जवळजवळ 20 एक वर्ग चालतात, 20 आहेत ना, 23 वर्ग चालतात.
क्लासचा क्लास 23
तर त्याची माहिती सुद्धा आपल्या सर्वांना असावी म्हणून आपण ह्या झेरॉक्स काढलेल्या आहेत. त्याचा कोण घेतोय क्लास, कुठे क्लास चालतो, त्या संबंधीची सर्व माहिती असलेला पेपर आहे, ज्याला कोणाला घ्यायचा आहे. आणि इथे सुद्धा जे लोक मागतील त्यांना द्या तुम्ही. वेगवेगळ्या ठिकाणी 23 क्लास चालले आहेत आपले इथे. तर हां, मुलुंड ईस्टला, वेस्टमध्ये वेगळे आहेत ते.
म्हणून ईस्टला ईस्टचे क्लास वेस्टचे वेगळे असतात, वेस्टचे वेगळे.
आता आम्ही काय करणार साहेब, आम्ही एक बॅनर घेऊन एखाद दिवशी महिन्यातून स्टेशनवर उभे राहणार आहे. तुम्ही लोक जसे तिकडे मंडप घालून करतात, आम्ही काय मंडप घालणार नाही, आम्ही इकडे 10-15 लोक उभे राहणार, करे योग रहे निरोग असं करत तिकडे उभे राहणार आहोत आणि त्यांना हे देणार आहोत. आणि तसं प्रत्येक स्टेशनवर म्हणजे मुलुंड ईस्टला, मुलुंड वेस्टला, भांडूप ईस्टला, वेस्टला, अशा प्रत्येक स्टेशनवर आम्ही घाटकोपर कुर्लापर्यंत ते प्रयोग करणार आहे, म्हणजे लोकांना जास्तीत जास्त लोकांना माहिती होईल असं. चला सुरुवात करूया आपण. महिला पहिल्यांदा पुढे या, या वारंगजी या, रोप द्या हातात साहेबांच्या, छत्री वगैरे ठेवा बाजूला,
इकडे पाटून या, पाटून लाईन लावा एकदम जवळ जवळ.
त्यांच्याकडे आता द्या.
हा,
हा,
चला, तुम्ही दिलं तुम्हाला परत.
हे कॅमेरा कुठे आहे?
हा.
असे
या इकडे, या इकडे.
हा, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक सेकंड.
साईडनी या, साईडनी या जरा. एकच देणार.
हा.
असं या ना, लाईनीत या ना जरा पाठी.
चला पुढे घ्या. तुळशीचं रोप आहे, सर्वात योग्य वनस्पती आहे.
होय होय होय, बोलला मला सुनील, पण आमचं पण झालं त्याच्या आधीच आम्ही जाऊन आलो. मग ते आला या त्यांचा पण सहा पानाचा तिकडे गेलो होतो, त्याच्यानंतर पाण्यात बिण्यात गेलो होतो ना आम्ही.
इथे 4-5 जण उभे राहा, त्यांना सांगा लोकांना.
हे नीलम, हे नीलम.
हा नीलम, नीलम,
त्यांचं वेगळं आपलं वेगळं.
आता तू उदय इधर उधर मत भागो, एक काम करो. हा 4-5 जण बघा, आपले लोक तिकडे उभे राहा, लोकांना सांगा तुळशीचं वाटप
तुम्हाला मी सांगितलं ना.
मॅडम जरा थोडं खाली होतं म्हणजे मला हे लाईव्ह करता येईल.
मला फोन करत जा कधी हा मला. मला निर्मलाने सकाळी 5ला फोन केला.
बंद करा.
हां, बंद करू.